आणि
जन्म आणि मृत्यू मॅडम या अशा गोष्टी आहे, माणूस दुसऱ्यासाठी घर परमिशनला माणूस फिरतो, हे त्याला जेव्हा गरज वाटते ना काहीतरी एकदम अर्जंटमध्ये, दोघे जन्म मृत्यू तर दोघे दाखले खूप महत्वाचे आहे. आणि नागरिक जर सफर होत असतील तर ते बरोबर नाही. तो माणूस दहा ठिकाणी चर्चा करतो की मी दहा ठिकाणी महापालिका मला जन्माचा दाखला मिळत नाही, मला मृत्यूचा दाखला मिळत नाही. तुम्ही लक्ष देत नाही मॅडम. मागच्या मिटिंगला बी आपला विषय झाला होता, तिथे बसवून आपण प्रायोरिटीने लक्ष दे-, देण्याची आवश्यकता आहे तिथे. हे जेव्हा आमच्याकडे येतं ना, हे तक्रारीवर लिहितो आम्ही. आम्ही काही स्वतः आलो का तुमच्या ऑफिसला पाहायला मला दाखला मिळाला नाही असं? जेव्हा नागरिक आमच्याकडे तक्रारी करताना तेव्हा आम्ही तू इथे मांडतो. स्मशानभूमी तुम्हाला फोन आला म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार मांडली, मी काही गेलो नाही स्मशानभूमी बघायला. तर ह्याची आपण अधिकारी म्हणून आपण ही जबाबदारी घेतली पाहिजे ना की माझं दायित्व काय बुवा, मी मला जी जबाबदारी तेवढी तुम्हाला जबाबदारी सोडून देऊ शकतो नाही. आम्ही बोलणं विचारणार बी नाही, सांगणार पण नाही बाहेरचं, पण जेवढी जबाबदारी तेवढी तर ठीक आहे. रोज नका बघू, कमीत कमी हप्त्यातून एक दोन वेळेस तर बघितली पाहिजे की नाही आपण, की व्यवस्थित चालू नाही माझं डिपार्टमेंट, का तक्रारी होत आहे का काम नागरिक फिरताय का मिळत नाही तिथे.
मामा तक्रार झाल्यानंतरच आपण तिथली पूर्ण सिस्टम बदलली, विभाग प्रमुख पण बदलले, आता नवीन लोक दिलेले आहेत. नंतर कंत्राटीमधले पण दोन नवीन ऑपरेटर आपण तिथं देतोय. आणि लास्ट वीक या आठवड्यात दोन वेळा व्हिजिट पण केली मी तिथं. जेवढे
तुम्ही बोर्ड लावले का? आपलं ठरलं होतं बाहेर बोर्ड लावा तुम्ही तिथे किंवा काय काय पेपर लागता काय लागता. जसं आता हे तुमच्या तुमच्याकडे दप्तर सापडत नाही, बरोबर आहे.
नोंद आलेले आहेत,
आता माझा जन्म झाला असेल, तुमच्याकडे दप्तर नाही सापडलं जुनं, काय करायचं त्या व्यक्तीने? जन्म दाखला तुमच्याकडे दप्तर सापडत नाही, ही तर वस्तुस्थिती माहिती आहे का तुम्हाला?
जी नोंद आहे त्याच्यानुसार देतोय आपण, पण
अहो, असे प्रश्न तुमच्या कर्मचाऱ्यांचे की आता दप्तर गाळ झालेलं मिळत नाही, त्या माणसाने काय करायचं? त्याचा ज-, जन्म दाखला कुठे घ्यायला जायचा, काय करायचं त्याने?
कोर्ट आदेश
हा
आता ऑनलाईन केलंय ना तुम्ही काय?
जुना असेल तर त्याच्यावरून देतो आपण.
हो मॅडम, जुनं दप्तरच गाळ होत नाही. कोण आता किती वाज जाऊन बघा तुम्ही. आता मी तुम्हाला लागल्या उद्याच प्रूफ करून देतो की गाळ दप्तर होता का नाही तिथे.
एक वर्षाच्या आत असलं तहसीलदार करू शकता ना ऑर्डर एक वर्षाच्या आत.
हे तुम्हाला चार अधिकारी सांगतील जिथे जळगाव महापालिकेत वर्षानुवर्ष काम करताय, त्या माणसाने करायचं काय?
काय त्यांना अधिकार दिले, त्यांना अधिकार दिले ना. त्यांना एक वर्षाच्या आत ना. नाही, तो पिरियड नाही माहिती मला, पण अधिकार दिले.
त्याला एक तर ॲफिडेविटचा मार्ग लावा, तेही तुम्ही एक्सेप्ट करा. त्याला कायदा असा आहे की त्यांनी जर ॲफिडेविट करून दिलं तर तुम्ही त्याला बनवून दिलं पाहिजे.
कोर्ट आदेश लागतो. मामा नोंद नसेल रजिस्टरला किंवा रजिस्टर कॉपी असेल तर करून देऊ आपण, नाहीतर कोर्ट आदेश लागतो.
आणि त्याच्याकडे जर कॉपी असेल जुनी तरी पण करून दिलं जातं आणि तेही नसेल तर आता मात्र बंद केलंय ते जन्ममृत्यूच्या नोंदी बंद केली सध्या, शासनानेच तसं केलंय बंद.
हा ना, शासनाकडूनच आदेश आले म्हणून बंद केलं आपण, नाहीतर आपण देत होतो तसं आधी.
कोर्ट ऑर्डर लागेल मग तसं जर रेकॉर्ड नसेल.
आता शासनाने बंद केलं, ऐकून घ्या, हा एक वेगळा विषय झाला. तुमच्याकडे दप्तर का झालं याला तर शासन जबाबदार नाही ना. शासनाचं असं गृहीत आहे की तुमच्याकडे रेकॉर्ड आहे म्हणून शासनाने बंद केलं. ते जुनं रेकॉर्ड आहे हे गृहीत धरलं शासनाने.
त्यांच्या नोंदीच नाही झालेल्या अशा काही केसेस आहेत, नोंदीच नाही ते त्यांच्या, आणि नोंद नसल्याचा दाखला मागतात ते लोक.
साहेब एकामी तशी आहे.
आणि मग ते पहिले ॲफिडेविट करायचे आणि ॲफिडेविटच्या आधारे आपण त्यांना दाखला देत होतो. आता शासनाने काय केलं की काही मालेगाव काही प्रकरण अशी झाली त्या केसच्या संदर्भात आता अशा सुद्धा ह्याला आपण दाखले देऊ नयेत असं शासनाचं म्हणणं आहे.
तुम्ही आयुक्त साहेब, माझी विनंती तुम्हाला हात जोडून, तुम्ही खाली फिरा. शाहूनगरच्या गेटजवळ डिलिव्हरी झाली महिलाची, कांचनगरची महिला होती, बरोबर आहे. शाहूनगरच्या हॉस्पिटलने तिची एंट्री नाही केली, कारण ही डिलिव्हरी कुठे झाली? गेट बाहेर झाली, दवाखान्याच्या बाहेर. तिने कुठे लिहायचा जन्म तिचा? आता दवाखान्यात झाली, तिने जन्म कुठे मिळते, तिला दाखला कुठे मिळते बाळाचा सांगा? कुठून द्यायचा दाखला तिने, कुठून घ्यायचा? हे जळगावची एक वर्ष दोन वर्षाची हिस्ट्री सांगतोय मी, अनुभवलेलं, मी तक्रार केलेली. सांगा कुठे मिळतील दाखला साहेब, सांगा तुम्ही कुठे मिळेल?
जर असेल ना तर तहसीलदार ऑर्डर करायचे, मग जन्मदाखला मिळायचा. पण ते मालेगावचं प्रकरण झाल्यामुळे काय झालं की शासनाने आता थोडा स्टे दिलेला आहे त्या अधिकारांवर बहुतेक ते.
होप नाही.
हां.
त्यांनी त्या बाळाची काय चुकी, त्या महिलेची काय चुकी? तिथे डिलिव्हरी गेटमध्ये झाली, हॉस्पिटल राहिले, डिलिव्हरी बाहेर झाली आहे, आम्ही ऍडमिट नाही करत, बरोबर आहे. रेकॉर्डवरती घेतलं नाही त्यांनी. आता ती बाई दवाखान्यातली रिक्षा डिलिव्हरी झाली, त्या बाईचा दाखला मिळेल कुठे त्या बाळाचा? याला कोण जबाबदार? हे नैसर्गिक आहे ना, ते तुमच्या माझ्या हातात आहे का डिलिव्हरी होऊ नये म्हणजे? कोण दोष देणार त्या गोष्टीला?
घरी जरी डिलिव्हरी झाली मामा तरी नोंद केली जर संबंधितांनी तर आपण संबंधित व्यक्तीने ज्यांचा आपल्या जन्ममृत्यू विभागात किंवा कुठे नोंद केली तर मिळतो दाखला.
कोणी कुठे?
पण एक वर्षापेक्षा जास्त झाला असेल तर मग मात्र दंडाधिकाऱ्याकडून ऑर्डर लागते.
हं.
मग हे बोर्ड लावले का तुम्ही आपण?
लग्न झाली तरी लावलेले आहेत ना जन्ममृत्यूमध्ये आहेत ना अटी.
हे बोर्ड लावले का तिथे तुमचे? कुठे
नाही, प्रचलितच आहे सगळीकडे आहे. यांच्या महसूल विभागात.
घ्यायची बोर्ड तिथे लावा थोडस. स्लम एरियामध्ये तुमचे जे आशा वर्कर आहे ना त्यांना सांगा, कारण आता जे तुम्ही बोर्ड लावता ना, हे बोर्ड कसे असतात, पेपरात या बोर्ड लावणारे सुशिक्षित एरियामध्ये लावता तुम्ही, बरोबर आहे. जे लोकांना त्याचं काम नाही किंवा ते वाचत पण नाही, त्यांना घेणं देणं पण नाही. आणि स्लम एरियात बोर्ड नसतात, ज्यांना गरज आहे त्यांना ते तिथपर्यंत पोहोचत नाही. आता किती स्लम एरियाच्या महिलांना माहिती आहे हा तुमचा रूल, किंवा जर घरी गेली तर कमीत कमी आपण नोंदलं गेलं पाहिजे असं माहित नाही ना.
हा. सगळ्या आशांना पण सांगितलं, डिलिव्हरी झाली असेल किंवा आम्हाला माहित नसेल किंवा मग ती अचानकच झाली असेल अर्ध्या रात्री, तिला जायला भेटलं नाही, तर अशा वेळेस आपली आशा दुसऱ्या दिवशी व्हिजिट करते, कन्फर्म करते आणि मग तिथले लोकल म्हणजे तलाठी असतील किंवा नगरसेवक असतील त्यांचा दाखला, डॉक्टरचा सर्टिफिकेट घेऊन पूर्ण दाखला निश्चित घेऊन येतात. मग आपण रजिस्टर करतो विदिन सेव्हन डेज, सात दिवसाच्या आत आपल्याला त्यांना परमिशन करता येतं.
तुम्ही आशा वर्करला, तुम्हाला माहित नसेल, आशा वर्करला अँब्युलन्सचे पैसे स्वतः खिशातून देतात. ऐकून घ्या. तुमच्या महापालिकेचे अँब्युलन्स जाता का तिथे? कोण पुरवतो अँब्युलन्स सांगा?
साठी रेट माहिती
नाही काय म्हणजे सांगा ना तुम्ही, महापालिका काय जबाबदारी त्याच्यात? पोहोचायलाच पाहिजे. त्यांनी आशा वर्करनी फोन केला तर ॲम्ब्युलन्स तुम्ही पोहोचू प- दिली पाहिजे ना तिथे. ते खाजगी ॲम्ब्युलन्स देता. डॉक्टर साहेब, तुम्हाला माहीत नसेल माहिती घ्या, त्यांना स्वतः पैसे पेड करावे लागले ॲम्ब्युलन्सचे.
मामा, बघतो मी कुठल्या याच्या बाबतीत घडलं ते मी.
केले मी तुम्हाला केस पण सांगायला लागला सर. पण हे महापालिका ॲम्ब्युलन्स कोणाच्या ताब्यात आहे?
आपल्याच ताब्यात आहे.
तुमच्या आहे का स्वतःच्या?
हा, म्हणजे दवाखाना विभागाच्या अंतर्गत चार ॲम्ब्युलन्स, चार ॲम्ब्युलन्स.
किती ॲम्ब्युलन्स आहे त्याची डिटेल द्या आम्हाला. आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिली, एक बी रोडवरती
येस.
फोटो काढून घेऊ का?
दिसत नाही ॲम्ब्युलन्स, फक्त उभ्या आहे गाड्या त्या.
नाही, चालेल.
साहेब, फक्त चार ती गाड्या दिल्या, दोन दिल्या, एक चंदूभाईचे दिल्या, मला मला माझ्या तीन ॲम्ब्युलन्स दिल्या आम्ही, बरोबर आहे?
हो, आहे आहे
आहेत का नाही? आमदारी दोन कधी आले उपयोगी कोणाच्या दिसत तर कधी? म्हणजे मला तर कधी रोडवर दिसले नाही बा इतक्या वर्षात. तुम्हाला दिसले का हो? तुम्ही कुठे उभे केल्या तो ते तरी सांगा कमीत कमी.
आहे. लॉगबुकमध्ये ट्रिप पण आहे. इतर प्रायव्हेट पेक्षा नक्कीच कमी, पण लॉगबुक आहे मेंटेन.
नाही, मग तुम्ही द्या ना त्या आशा वर्करला. या गाड्याची सर्व्हिस का बरं देत नाही तुम्ही?
तसं तो अं, मला तो चार्जिंगचा विषय, तो चार्ज कसा करायचा, जर तसं निघाला तर मग फ्रीमध्ये पुरवायला हरकत नाही आम्हाला, म्हणजे विदिन सिटी लिमिट्स तरी.
तुम्ही मला डिटेल द्या, त्या ॲम्ब्युलन्स किती चालल्या ना. तीन ॲम्ब्युलन्स आहे, एक चंदूभाईच्या, दोन माझ्या निधीतल्या, एक चंदूभाईच्या निधीतले, मला वाटतं तीन ॲम्ब्युलन्स आहे माझ्या माहितीनुसार, बरोबर आहे?
हो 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 येस, आहे आहे.
त्या कुठे चालतात त्याची डिटेल द्या. कमीत कमी ॲम्ब्युलन्सचा अर्थ काय साहेब, लोकांसाठी दिलाय ना आपण.
त्यांच्यासाठीच आहे.
मग तुम्ही फक्त लावून ठेवलेल्या कोपऱ्यामध्ये दिसत नाही तुम्ही ॲम्ब्युलन्स, तुम्ही म्हणता चालता ॲम्ब्युलन्स.
नाही आहे.
डी पी होतो.
आणि अं, गरज पडली तर एकशे आठ पण
आणि काहीतरी रूल्स बनवा.
हा, बोला साहेब.
ऐकता साहेब बसलेले, जर आशा वर्कर डिलिव्हरी गरिबांसाठी जर उपयोगी ॲम्ब्युलन्स तर काय करणार तुम्ही?
बोला ना. नाही, मी आता नाशिक निघालो, मीटिंग चालू आहे, ते संपल्यावर काय होतं सांगा ना.
चार्जेस पैसे कमवणं उद्देश नाही ते मग.
नाही.